नमस्कार मित्रांनो, तर मी Dipu Munde तुमचं सर्वांचं स्वागत करतो माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आता आलो आहे बोनिवलीच्या अड्ड्यामध्ये आणि इथे जेवढी पण नंदी आले आहेत तेवढी तुम्हाला दाखवतो. तर व्हिडिओ
हरीश शेठ भंडारी सोनारपाडा यांचा वरदान पन्नास पन्नास हा देखील मैदानामध्ये आलेला आहे. मित्रांनो, मिलिंद शेट यांचा बुंगा आणि त्यांची घरची धावून बघू शकतो मी. तिकडे साई देखील आलेला आहे. हे पण बोनिवलीच्या अड्ड्यामध्ये आलेले आहेत. तर मित्रांनो, बघू शकतो मी वैभव शेठ मोठे यांचा महबूब हा देखील मैदानामध्ये आलेला आहे.
मित्रांनो, बघू शकतो तुम्ही
आकाश शेठ राऊत यांचा पब्लिक किंग काशी हा देखील मैदानामध्ये आलेला आहे. मित्रांनो, अविनाश शेठ पवार यांचा सरपंच हा देखील मैदानामध्ये आलेला आहे. मित्रांनो, बघू शकतो मी निंबाळकर सरांचा सर्जा देखील मैदानामध्ये आलेला आहे.
मित्रांनो, बघू शकतो मी राजा आणि पावर घरचा साज हे देखील बोनिवलीच्या मैदानामध्ये आलेले आहेत.
मित्रांनो, बघू शकतो तुम्ही कृष्णा कटेकर भंगाडपाडा यांचा बच्चा हा देखील मैदानामध्ये आलेला आहे.
मित्रांनो, बघू तुम्ही नेहा श्यामशेठ दलवी देवरुंग भिवंडी यांचा पब्लिक किंग लक्षा हा देखील मैदानामध्ये आलेला आहे.
मित्रांनो, महान भारत केसरी शिवराज हा देखील मैदानामध्ये आलेला आहे. मित्रांनो, बघू शकतो तुम्ही देसाई गावाचा मोन्या. मित्रांनो, उत्तम शेठ गवली बदलापूर यांचा बाजी आणि रैना हे देखील मैदानामध्ये आलेले आहेत.
मित्रांनो, बघू तुम्ही धुंद्रेचा बलमा
हा देखील मैदानामध्ये आलेला आहे.
मित्रांनो, बघा तुम्ही आदई गावचा बिरजा हा देखील मैदानामध्ये आलेला आहे.
दादा दादा, कोणकोणते बैल आणले जातात?
नमस्कार. हा पनवेल एक्सप्रेस एक्सप्रेस बालाजी आणि हा राणा.
राणा. तर कसं काय आजचं नियोजन झालं?
आमचं नियोजन तर शेटलाच माहीत आहे, विकास शेठ, विशाल शेटला.
शर्यत जमले का यांची?
नाही, अजून जमली नाही.
नाही जमले का?
नाही.
तर बेस्ट ऑफ दादा तुम्हाला शर्यत.
नमस्कार.
दादा, तुमचं नाव?
आदेश टकले.
दादा, आपलं काय नंदीचं नाव काय?
हरण्या.
अ, कुठलं आहे?
पनवेल वाजे.
काय जमले का शर्यत वगैरे?
नाही, शर्यत जमली नाही, नाव फिरवायचं आहे.
बेस्ट ऑफ तुम्हाला. नमस्कार दादा.
Thank you.
नमस्कार.
दादा, तुमचं नाव?
माझं नाव मंगेश शांताराम पवार, मोठे विंगार.
दादा, काय आपलं नंदीचं नाव काय?
राजा राजा बैल.
अ, कुठलं आहे?
हा मोठे विंगार, Arjun Sandeep Pawshe Tiger, R D group Dativali आणि सहारा ग्रुप चिचपाडा हा नाव बैल बैल बोलतो आहे.
दादा, शर्यत वगैरे जमले काय?
शहर नाही जमली आता आबू संदेलचे.
ठीक आहे दादा, बेस्ट ऑफ लक तुम्हाला.
धन्यवाद.